आणि दुसरा विषय जो आहे तो तुम्हाला प्रायव्हेट कंपनीच्या माध्यमातून रिक्रूटमेंट होते तो कारण की सर्व तुमचा पगार वगैरे पुढचा त्या कंपनीवरती आहे डिपेंडेंट राहतो आणि तुम्ही सगळे लोक जे आहात हे सरकारच्या स्कीम्स योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्याचे काम करतात आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पण आपण सगळ्यांनी बरोबर आहे ना तर आपण सगळ्यांनी चांगल्या प्रकारे काम सरकारचं करताय गेले अनेक वर्ष आपण याला लढा पण माझ्यापर्यंत परिचालक आपण एक वर्ष पाठपुरावा झाला नाही पण पर माझ्याकडे परत जेव्हा आम्ही हा विषय ग्राम रोजगार से सेवकांचा सुरू झाला तेव्हा आपले लोक काही मला ठाण्याला येऊन भेटले म्हणजे आता देवीचे घट जेव्हा बसणार होते त्या दिवशी त्या दिवसापासून खऱ्या अर्थाने सुरू झालं बा ना ना की बाबा तुम्ही सगळ्यांचं केलं सगळ्यांना न्याय दिला आता तुम्ही सांगितलं की बाबा कोतवालांना न्याय दिला त्याचबरोबर सरपंचांना न्याय दिला ग्रामसेवकांना न्याय दिला त्याचबरोबर पोलीस पाटलांना न्याय दिला त्याचबरोबर आशा वर्करांना न्याय दिला ग्राम रोजगार सेवकांना पण दिला आणि आम्हाला पण द्या मला वाटतं कुठली पण मागणी जर पूर्ण करायची असेल तर त्याचा पाठपुरावा देखील लागतो आता आपण तो पाठपुरावा पाठपुरावा सुरू केलाय पण आपल्या हातात आता काही दिवस आहेत आचारसंहितेचे तरीही मी मुख्यमंत्री महोदयांना हा विषय सांगितलेला आहे की जसं ग्राम रोजगार सेवकांचा विषय तुम्ही केला तसा आपल्याला संगणक परिचालकांचा विषय हा करावाच लागणार आहे तर या सर्वात सर्वात महत्वाचं मी सांगितलं की बाबा हे जर स्टेप बाय स्टेप जर करायचं असेल तर सर्वात अगोदर आपल्याला यांची कर्मचारी म्हणून ते नेमणूक झाली पाहिजे जेणेकरून आपल्याला आश्ोती राईल की बाबा आम्हाला कोणी जे आहे ते काढून टाकणार नाही आम्हाला जर आपण बघाज असेल ते वेळेवरच मिळेल बरोबर तर आपल्याला ही जी मागणी आपली पहिली मागणी आहे की बाबा प्रायव्हेट कंपनीतून रिक्रुटमेंट ते प्रायव्हेट कंपनीला बाजू करून जिल्हा परिषदच्या माध्यमाने आपली रिक्रूट ग्रामपंचायत जिल्हा परिषद पाहिजे परत ते म्हणजे ते बघा ठरवा नुसार

त्यांनी देखील तुम्हाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला बरोबर तर आपल्याकडे ते ते आता काही दिवस आहेत शिल्लक त्याच्यामध्ये जे काय पॉसिबल होईल त्या गोष्टी करू पण आपण विश्वास ठेवा हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री हे प्रत्येक घटकाला न्याय देणारे आहेत आपल्याला देखील न्याय मिळेल त्याच्यासाठी आपल्याकडे जर जास्त दिवस असते तर त्याच्यावरती पटापट पटापट आपण आताही तुम्हाला सांगत नाही आज पण कॅबिनेट होते आणि उद्या देखील कॅबिनेट मला वाटतं अजून एक कॅबिनेट जर झाली आजच्या कॅबिनेटमध्ये जर आपल्याला काय तिथे निर्णय घेता आला तो देखील मी मान्य मुख्यमंत्री मोदयांना सांगितलेला आहे आपण आशावादी राहूया परत, परत तो तो या चार पाच दिवसामध्ये परत जर कॅबिनेट झालं तर कॅबिनेटमध्ये आपला विषय जर आणता आला विषय आणू एकच सांगतो की या महाराष्ट्र राज्याने पहिल्यांदा असा मुख्यमंत्री पाहिला की ज्याच्याकडे जो जो व्यक्ती गेला जी जी संघटना गेली त्या संघटनेला न्याय दिला बरोबर आहे की नाही प्रमाणे मुख्यमंत्री जे ते आम्हाला न्याय देतील तर आपल्याला देखील मुख्यमंत्र्यांच्या पाठीमागे गंभीरपणे उभं राहण्याची गरज आहे आपण सगळ्यांनी आपण तर आपणच योजना पोहोचवता लोकांपर्यंत आपल्याला योजनेबद्दल काय सांगायचीच गरज नाही या योजना जरी लोकांपर्यंत जाऊन तुम्ही चर्चा करा बाबा एवढं सगळं काम आम्ही एवढं दिवस राब राबतोय अगोदर अडीच वर्षामध्ये आम्हाला काय कामच नव्हतं नंतर दोन वर्षामध्ये एवढं काम लागलं की आम्ही एवढे फुरसतच नाही पुरुषोत्तम मुख्यमंत्र्यांना पण नाही आणि तुम्हाला पण नाही कारण तुम्हाला वेळ दिला नाही कारण ते पण अठरा अठरा तास काम करतात रोज कॅबिनेट मध्ये वेगवेगळे निर्णय होतात प्रत्येक घटकासाठी निर्णय होतात ते पोहोचवण्याचं काम आपल्यावरती असत बरोबर तर आपण सगळ्यांनी एवढाच विश्वास ठेवा की माननीय मुख्यमंत्री महोदय आपल्यासाठी खूप सकारात्मक आहेत सकारात्मक निर्णयच आपल्यासाठी होईल आणि तो कसा करायचा तो आता त्यांची कॅबिनेट आज होती उद्या मला माहिती नाही आता कधी होईल कॅबिनेट पण शंभर टक्के तुम्ही बघा माझ्याकडे आता सहावा दिवस आहे सहावा दिवस आहे ना मी तुम्हाला समोरून बोलून घेतलं काल मीकर आपण देखील तिथे आलेला तर आपल्याला एवढंच मला सांगायचं आहे की आपल्यासाठी पूर्णपणे नाहीतर आम्ही ना प्रयत्न नसतो करत तर तुम्हाला मी बोलवलं नसतं ना दोन्ही आले का माझ्याकडे आता मी बोलवलो बरोबर आहे ना तर माझ्या मनामध्ये आणि सरकारच्या मनामध्ये काहीतरी चांगलं आहे तुमच्याबद्दल म्हणून तुम्हाला विश्वास देण्यासाठी बोलून फक्त काळ वेळेचा मर्यादा जी आहे ती त्याच्यामध्ये देखील आपल्याकडे अभ्यास करा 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 कमिटी बनवा ते काही काय करता येईल एवढ्या कमी वेळामध्ये ते माननीय मुख्यमंत्री मोदींनी मला सांगितलेलं आहे की मी शंभर टक्के बघतो तुमचा विषय तर आपण मुख्यमंत्री मोदयांवरती विश्वास ठेवा एवढंच आपल्याला सांगतो पुन्हा आपल्याला राज्यामध्ये महायुतीचं सरकार आणायचंय त्याच्यासाठी आपण प्रत्येकाने देखील काम केलं पाहिजे कारण की हे तुम्हाला मी मी काम आहे सांगत नाही तुम्हाला सांगतोय की राज्यामध्ये तळागळा तितके वर्ष आपण काम करताय ना एवढ्या योजना कधी आल्या होत्या का एवढ्या योजना कधी पोचवल्या होत्या का तुम्ही योजना पहिल्यांदा एवढ्या आल्या आणि आपल्या प्रत्येक घरामध्ये जी आहे जी बहीण आहे त्या बहिणीला देखील सक्षम केलं आपण जी मुलगी जन्माला येणार आहे तिचा पण विचार केला आपण आपल्या घरामध्ये जो बेरोजगार तरुण आहे त्याच्याबद्दल पण रोजगार मुख्यमंत्री ग्राम स्वयंरोजगार योजना त्याच्या माध्यमाने विचार केला आपण आपल्या घरामध्ये ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्या पण विचार केला आपण वयश्री योजनेच्या माध्यमातून त्यांना तीन हजार रुपये आपण डीबीटी